30व्या संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषदेचं म्हणजेच COP 30चं आयोजन हे 10 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीमध्ये ब्राझील या देशातील बेले या शहरामध्ये केलं जात आहे. आता या परिषदेची दोन वैशिष्ट्य प्रामुख्याने तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. एक वैशिष्ट्य म्हणजे काय, तर पॅरिस करार जो आहे, पॅरिस कराराचा 10वा वर्धापन दिन या निमित्तानं साजरा केला जातोय. आणि दुसरे वैशिष्ट्य असं आहे की या परिषदेमध्ये ब्राझीलनं मांडत असलेला जे काही त्यांचं वनसंवर्धन मॉडेल आहे ते या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्या ब्राझीलच्या वनसंवर्धन मॉडेलचं वैशिष्ट्य जर बघायचं म्हटलं किंवा त्याची खासियत नेमकी काय आहे ते जर बघायचं म्हटलं तर मागच्या 2024 या वर्षभरामध्ये जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्याच्या उत्सर्जनामध्ये या देशानं 17% घट घडवून आणलेली आहे आणि आतापर्यंतच्या ग्रीन हाऊस गॅसेसच्या उत्सर्जनातील घटीमध्ये सर्वाधिक घट ही मानली जाते आणि म्हणून हे जे काही वनसंवर्धन मॉडेल आहे ते अत्यंत महत्वाचं मानलं जातं आणि ब्राझील ते जागतिक स्तरावरती मानण्यासाठी या परिषदेमध्ये प्रयत्न करतो आहे. अशाच बघायचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं की हा पॅरिस करार जो आहे तो कोणत्या तारखेपासून लागू झाला आणि त्याची वैशिष्ट्य काय आहेत, कशासाठी तो लागू करण्यात आलेला होता. आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही आणि ही माहिती तुम्हाला परीक्षाभिमुख वाटत असेल तर निश्चितपणे शेअर करायला विसरू नका. Thank you so much.